महाराष्ट्रातील बऱ्याचशाच आपल्या बांधवांना नोकऱ्या नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांना व्यवसाय पण करायचा आहे. परंतु काय होतं की बऱ्याच जणांची अडचण आपल्या ग्रामीण भागामध्ये कशी आहे तरुणांची, तर आर्थिक गणित बसत नाही किंवा आर्थिक बाजू कमकुवत असते. मग आर्थिक बाजू कमकुवत असते तरी सुद्धा आपल्याला व्यवसाय करायचा असतो. मग व्यवसाय करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की बँकेतून कर्ज घ्यावं लागतं. मग बऱ्याच जणांची अडचण काय की ही बँकच आहे, बँकेतून कर्ज प्रकरण होत नाही किंवा बँक अडचण करते, मग त्यासाठी काय करायचं, त्या अडचणीवर मात कशी करायची. तर ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत की बँकेतून कर्ज कसं करायचं आणि बँकेचे जे काही अडचणी आहेत त्या सोडवायच्या कशा. नमस्कार, मी विशाल पाटील, सर्वांना जय शिवराय. लक्षात घ्या की बँकेतून कर्ज प्रकरण तुम्ही व्यवसायासाठी करत असताना पहिली गोष्ट म्हणजे तुमचा व्यवसाय महत्त्वाचा आहे. आता व्यवसाय पहिलीच गोष्ट आहे की पहिलाच मुद्दा हा व्यवसाय. व्यवसाय ज्यावेळी तुम्ही करत असताय तो व्यवसाय काय आहे, व्यवसाय तुम्ही कुठे करताय, तर व्यवसाय तुम्हाला अभ्यास आहे का, तो व्यवसाय तुम्हाला चालेल का, तो एरिया काय, हे पूर्णपणे माहिती तुम्हाला बँकेत जायच्या आधी असणं गरजेचं आहे. कारण की व्यवसाय जोपर्यंत तुम्हाला माहिती, तुम्हाला अभ्यास नसेल तोपर्यंत तुम्हाला बँकेत जाऊनही त्याचा काही उपयोग नाही. कारण first impression is last impression. तुमचा व्यवसाय परफेक्ट पाहिजे आणि व्यवसायाची निवड व्यवस्थित पाहिजे. तर व्यवसायाची निवड व्यवस्थित तुम्हाला करणं गरजेचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला त्या व्यवसायासाठी अंदाजे येणारा खर्च आपला काय आहे, कारण तेही महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही एक लाख कर्ज घ्या, पाच लाख घ्या, दहा लाख घ्या, पंधरा लाख घ्या किंवा अजून जास्त मोठं कर्ज घ्या, ज्या वेळेला तुमचा व्यवसाय ठरेल आणि व्यवसायानंतर त्या व्यवसायाला लागणारा खर्च मला काय आहे आणि मला बँकेतून एक्झॅक्टली कर्ज किती घ्यायचं आहे ह्याचाही तुम्हाला ताळमेळ घालणं गरजेचं आहे. नसकी अंदाजपंच आपण सांगू शकत नाही बँक मॅनेजरांना किंवा बँकेत गेल्यानंतर. हे बरेच जणांचं म्हणजे माझ्याकडे जे तरुण येतात म्हणजे बरेच जणांची अडचण हीच आहे की एकतर ग्रामीण भागातील तरुण जास्त असतात, आपल्या महाराष्ट्रातलं जास्त पण आपण शेतकरी पुत्र आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत, त्याच्यामुळं शेतीपूरक व्यवसाय काय बाजूला करायचा असतो कोणाला तरी किंवा कुठला दुसरा कुठलाही व्यवसाय करायचा असतो. मग यावेळेला होतं काय, त्याला आपण बँकेत जातो त्यावेळेला बँक मॅनेजरने सांगणं गरजेचं आहे, बँकेला सांगणं गरजेचं आहे की माझा व्यवसाय काय आहे आणि मला व्यवसायाला एवढा खर्च येणार, आणि इथंच आपण चुकतो, लक्षात घ्या. त्यामुळे फर्स्ट इम्प्रेशन आपलं पडतं, त्याच्यामुळे आपल्या बँक नंतर कर्ज देत नाही की उभा करत नाही. तर व्यवसायाला खर्च काय आहे हे तुम्हाला काढणं गरजेचं आहे आणि मग ते व्यवस्थित बँकेत जाणं गरजेचं आहे. आता हे झालं, व्यवसायाची निवड झाली, व्यवसायाला लागणारा खर्च झाला, किती निघणार आहे पाहिजे तुम्हाला. याच्यानंतर लक्षात लक्षात काय येतं की त्या व्यवसायाला लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट. म्हणजे समजा मला पंधरा लाखाचं कर्ज घ्यायचं आहे तर पंधरा लाखाचं मी काय काय करणार आहे किंवा त्यात काय गोष्टी करणार आहे, मग ते कोटेशन्स आले, पंधरा लाखमध्ये तुम्ही काय साहित्य खरेदी करणार आहे ते कोटेशन तुम्हाला देणं बँकेला गरजेचं आहे. तुम्ही काय मशीन खरेदी करणार आहे किंवा वस्तू आणणार आहे, कापड खरेदी करणार आहे किंवा गोठ्या गोठ्यामध्ये जनावर घेणार आहात शेतीपूरक व्यवसाय करत असेल तर, म्हणजे हे पूर्णपणे त्या बँकेला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट हा व्यवसायाचा त्या कर्जाचा आरसा आहे, लक्षात घ्या. त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सगळं मेन्शन असतं, तुम्हाला किती खर्च आहे आणि नक्की तुम्ही त्या व्यवसायामध्ये किती खर्च करणार आहे, तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आहे, म्हणजे प्रकल्प, मराठीमध्ये प्रकल्प अहवाल.
प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला व्यवस्थित सादर करणं बँक मॅनेजरकडे गरजेचं आहे. आणि हे कोण करून देतं तर सीए करून देतात प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला. सीए कडून किंवा कन्सल्टंट कडून तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट करणं गरजेचं आहे. याच्यानंतर लक्षात घ्या की तुमचं उद्यम आधार तुम्हाला काढणं गरजेचं आहे, शॉप ॲक्ट लायसन्स तुम्हाला काढणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर केवायसी डॉक्युमेंट तुमचे जे आहेत म्हणजे तुमचं जे आधार, पॅन, रेशन, तसं उत्पन्नाचा दाखला असेल, I T R असेल. आता लक्षात घ्या की बरेच जणांचा मला प्रश्न आहे की बरेच जण मला प्रश्न विचारतात की मग सर I T R आमचा नाही आहे किंवा I T R गरजेचं आहे का? तर मी बऱ्यापैकी आपल्या तरुणांना सांगेन, मित्रांना सांगेन की I T R खरंच गरजेचं आहे. जर तुम्ही I T R करत नसाल तर आजपासून लक्षात घ्या की I T R करा, कारण I T R खूप गरजेचं आहे की बँक कधी ना कधी तुम्हाला अशी अडचण येईल की बँकेत तुम्हाला कर्ज प्रकरण व्यवसायासाठी करा करावं लागेल किंवा तुमचं काय दुसरं होम लोन असेल, कुठलेही असेल तर त्याला I T R जर असेल तर आपली फाईल मजबूत होते, लक्षात घ्या. त्यामुळे I T R करणं खूप गरजेचं आहे. हां, आता तुम्ही प्रश्न विचाराल की मग नवीन व्यवसायाला मी काय करू? लक्षात घ्या, नवीन व्यवसायाला त्यातल्या ठीक आहे, हो ना, माझा स्टार्टअपच आहे, माझं मी याच्या आधी मी काही व्यवसायच केला नाहीये किंवा माझा कुठला इन्कम सोर्सच नाही, अशा वेळेला ठीक आहे तुम्ही बँकेला सांगू शकता ठीक आहे मी I T R करायला चालू करतो, तुम्ही मला माझी फाईल सबमिट करून घ्या आणि मला कर्ज प्रकरण करून द्या, मी I T R सुद्धा भरतो, तुम्हाला काय अडचण नाही. हे तुम्हाला सांगणं, कन्व्हिन्स करणं त्या बँकेला गरजेचं आहे. मग तसं तुम्ही उत्पन्न दाखला देणं गरजेचं आहे बँकेला. त्याच्यानंतर लक्षात घ्या की जागेचे कागदपत्र, आता ही खूप महत्वाचा हा पण विषय आहे. समजा माझी जागा भाड्या जागेत असेल तर तुम्हाला भाडेकरार सादर करणं गरजेचं आहे. कमीत कमी साधारण एक पाच वर्ष तर भाडेकरार बँक कदाचित मागते अंदाजे, भाडेकरार तुम्हाला देणं गरजेचं आहे. समजा एखादी जागा स्वतःची असेल, स्वतःच्या जागेचे कागदपत्र तुम्हाला बँकेत सबमिट करणं गरजेचं आहे. लक्षात एक बँक सिस्टम समजून घ्या, काय म्हणजे सुरुवातीपासून आपल्या शेवटीपर्यंत काय करायचं आहे, म्हणजे बँकेत कसं जायचं आहे, कसे कागदपत्र सबमिट करायचे, हे आपल्याला आपली चर्चा झाली. सर जागेचे कागदपत्र झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मग जागेच्या कागदपत्राबरोबर तुमच्या जमिनीचे कागदपत्र असतील. समजा एखाद्या आता तुम्ही नॅशनल बँकेत गेला, नॅशनल बँकेमध्ये तुम्ही विनातारण विनाजामीन कर्ज त्यातल्या करू शकता मुद्रा लोनच्या अंडर, ती पण मुद्रा लोनच्या अंडर कर्ज करत असताना किंवा विनातारण विनाजामीन कर्ज करत असताना नॅशनल बँकेतून, राष्ट्रीयकृत बँकेतून, ते सुद्धा बँक तुमचा इन्कम सोर्स बघते किंवा तुमचा रेकॉर्ड बघते, तुमचा सिबिल स्कोर बघते. आता सिबिल स्कोरवरती आलोय आपण. सिबिल स्कोर तुमचा पहिले चांगला असणं गरजेचं आहे. पहिलं बँक काय करते, बँकेत गेल्यानंतर सिबिल स्कोर चेक करते. बऱ्याच जणांचं काय होतं की सिबिल स्कोर डाऊन झालेला असतो, कमी असतो, याच्या आधी हप्ते थकलेले असतात, थटलेले असतात, मग व्यवहार खराब झालेले असतात, रेकॉर्ड खराब असतं, मग त्याच्यामुळे काय होतं की बँकेत अडचण करते. त्यामुळे सिबिल स्कोर सगळ्या तरुणांना सांगतोय मी चांगला ठेवा आणि हे खूप महत्वाचं आहे. सिबिल स्कोर बघते बँक आणि त्याच्यानंतर मग काय नॅशनल बँक सिबिल स्कोर बघून चांगला तुमचा रेकॉर्ड असेल, तुमचा व्यवहार चांगले असतील तर तुम्हाला विनातारण विनाजामीन सुद्धा कर्ज देते. हे जर तुम्ही सहकारी कोऑपरेटिव्ह म्हणजे खाजगी बँकेत गेला तर ते तुम्हाला बऱ्यापैकी मॉर्गेज करून घेतलं जातं. मग ते मॉर्गेज कर मॉर्गेज लोन जर तुम्ही व्यवसायासाठी करणार असाल तर तुम्हाला मग तुम्हाला समजा सात बारा असेल किंवा आठचा उतारा असेल, मग ते जागा टायटल क्लिअर पाहिजे, फेरफार असेल. समजा तुम्हाला जमीन मॉर्गेज द्यायचे, मग जमीन मॉर्गेज देताना तुम्हाला कागदपत्र क्लिअर पाहिजेत. समजा आठचा उतारा तुम्हाला द्यायचा, ते आठचा उतारा तुमचा व्यवस्थित पाहिजे, क्लिअर पाहिजे. तर हे कागदपत्र सगळे तुम्हाला बँकेत सबमिट करणं गरजेचं आहे. आणि सर्वांनी एक लक्षात ठेवा की बँकेत बँक देत नाही असं नाहीये.
हे पहिल्या डोक्यातून गैरसमज तरुणांनी आपल्या बांधवांनी काढणं गरजेचं आहे. बँका कर्ज देतात, लक्षात घ्या, पण बँक कुणाला कर्ज देते? जो लाभार्थी किंवा जो कस्टमर, जो ग्राहक आहे त्यांच्याकडे येणारा तो ग्राहक हा चांगला पाहिजे. चांगला म्हणजे काय की तो खरंच व्यवसाय करणार आहे का, त्याला व्यवसायाचा अभ्यास आहे का, तो कुठल्या एरियात व्यवसाय करतोय, त्याचा रेकॉर्ड चांगला आहे का, त्याचा सिबिल स्कोर चांगला आहे का, त्याने जे कागदपत्र सबमिट केले, प्रोजेक्ट रिपोर्ट, सगळं बाकीच्या गोष्टी आहेत ती व्यवस्थित आहे का, आणि खरंच तो आत्मीयतेनं तो व्यवसाय करणार आहे आणि वाढवणार आहे, आणि त्या व्यवसायासाठी जो कर्ज घेतोय, पैसे घेतोय बँकेकडून, त्या त्या व्यवसायासाठीच खर्च करतोय का. नाहीतर काय होतं की मला इथं बरेचसेच काय काय लाभार्थी येतात माझ्या ऑफिसला आणि साहेब आम्हाला व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करायचं आहे, आम्हाला घरासाठी जरा पैसे कमी पडायला लागलेत, मग मी व्यवसायाचं नाव करतो, आणि त्यांना व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करायचं असतंय पण पैसे कुठे दुसरीकडे वापरायचे असतात. लक्षात घ्या, असं करू नका. व्यवसायासाठी कर्ज प्रकरण केलं, पैसे घेतलं, तुम्ही व्यवसायामध्येच खर्च करा, तरच तुमचा व्यवसाय वाढेल, नाहीतर तुमचा व्यवसाय नुकसान होईल. कारण तुम्हाला हप्ते भरायचे आहेत, हप्त्याचा लोड तुम्हाला आहे, त्यामुळे व्यवसायातनं पैसे तुमचा इन्कम झाला तर तुम्ही हप्ते भरणार. तुम्ही जर तिथे पैसे दुसरीकडे वापरले, डायव्हर्ट केले, तर शंभर टक्के तुमचा व्यवसाय परिणाम होणार आणि तुमचा इन्कम कमी होणार आणि प्रॉफिट कमी होणार आणि तुमचा हप्त्याचा लोड पण बँकेचा वाढत असतो. त्याच्यामुळे काय होतं, आपण थकीत जातो, मग बँक थकीत जाते, मग बँक दुसऱ्यांना परत कर्ज देत नाही किंवा तुमचं रेकॉर्ड खराब झाल्यामुळे तुम्हाला दुसरं कुठले कर्ज मिळत नाही आणि आपलं इम्प्रेशन डाऊन होतं. त्याच्यामुळे लक्षात घ्या सर्वांनी की बँक देतात कर्ज, फक्त तुम्ही ह्या पद्धतीनं व्यवस्थित अभ्यास करून जर बँकेत तुम्ही गेला तर तुम्ही व्यवसायासाठी कर्ज प्रकरण बँकेतून करू शकता. आणि बँकेतून व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करत असताना तुम्ही काय करायचं आहे की त्याला कुठली तरी व्यवसाय कर्ज प्रकरण असताना तुम्ही कुठल्याही शासकीय योजनेतून करा. जसं की आपल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ ही खूप चांगली व्यवसायासाठी योजना आहे. तुम्ही त्याच्यातून विना त्याच्यातून तुम्ही व्यवसायासाठी व्याज परतावा योजनेतून तुम्ही करू करू शकता. व्याज परतावा महामंडळ तुम्हाला देतो देतोय मस्तपैकी. त्याचं ज्या माहिती अण्णासाहेब पाटील महामंडळाची माझ्या युट्यूब चॅनलला आहे, त्याची लिंक मी खाली देईन, तुम्ही तो व्हिडिओ माहितीचा व्हिडिओ अण्णासाहेब पाटील महामंडळाचा बघू शकता. त्यानंतर P M G P, C M G P सारख्या सबसिडीच्या योजना आहेत, P M F M A सारखी सबसिडीची योजना आहे, ज्या अन्न प्रक्रिया उद्योगासाठी योजना आहे पी एम एफ एम एची. अशा तुम्ही वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत, ती योजनेचा अभ्यास करा आणि योजनेमधून तुम्ही व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, सबसिडीचे बेनिफिट मिळेल किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल व्याजाचं बेनिफिट मिळेल, किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळ धर्तीवरती अजून महामंडळ आहे जी सगळ्या कास्टसाठी आहेत, म्हणजे ओबीसी महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ आहे आणि त्याच्याबरोबर आणखी बाकीचे महामंडळ आहेत, त्याच्यातून तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता. असं तुम्ही आपल्या पायावरती उभा राहू शकता आणि आपला व्यवसाय कर्ज प्रकरण करून हा मोठ्या प्रमाणामध्ये चालवू शकता आणि वाढवू शकता. त्याच्यामुळे हे बांधवांनी लक्षात घ्यायचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की व्यवसायासाठी कर्ज प्रकरण करताना ह्या बँकेत कसं जायचं पासून ते फाईल काही सबमिट करायचं पासून ते कर्ज कसं घ्यायचं हे तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. माझ्या परीने जेवढं सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा विविध शासकीय योजनेतून कर्ज प्रकरण करायचं आहे आणि योजनाचा लाभ घ्यायचा आहे आणि त्याची माहिती मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे, कामकाज ऑनलाईन करा करणार कोणतरी पाहिजे, तर आपलं ऑफिस सांगली जिल्ह्यामध्ये पलूस या ठिकाणी आपलं ऑफिस आहे, तुम्ही ऑफिसला भेट देऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर देईन मी, शक्यतो मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, जे मी नंबर नंबर देईन.
व्हॉट्सअपला मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. आणि सांगली जिल्ह्यातले असेल त्यांनी फोन करा, पण फोन नाही उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज टाका. तर व्हिडिओ बघित बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.